माझ्या मंडळाच्या अध्यक्षांनी मला हा धनादेश किंवा ही रक्कम घ्यायला सांगितली आणि म्हणाले एक दोन शब्दात आभार माना. मी व्यासपीठावरचा माणूस नाही. माझ्या फॅक्टरीत हजारो जणांना मी शिकून पाठवलेलं आहे काजूविषयी. तर आज व्यासपीठावरील मान्यवर आणि माझे शिक्षक वृंद, आज आपण सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला आमच्या संस्थेला जी मदत केली आहे, बरोबर ना, तर त्याच्याबद्दल मी मंडळाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि असेच उपक्रम, कारण आता आम्ही मंडळाचा दीड कोटीचा प्रोजेक्ट उभा करतो आहे, ज्याच्यात ऐंशी टक्के आमचं काम झालेलं आहे, अजून एक नवीन हॉल बांधतो आहे. तर असंच सहकार्य करून अगदी इंडिव्हिज्युअल कोणाला जरी देणगी द्यायची असेल तर ती देणगीवाल्याचं नाव त्या बोर्डवर वगैरे सगळं येणार. लक्षात आलं ना? आणि असंच सहकार्य करा. मला काय बोलायला येत नाही, पण मी दोन शब्द बोलायला दिले त्याच्याबद्दल धन्यवाद.